ओ नकल्या!
अरे घरात नाही गेला तरी खय?
कोण बोलताय?
अरे तुझं सत्यानाश तुझं तो. तुझं थक्को होईल दारू.
अगे बाई गे, कमर.
आता काय खरा दिसत नाही का? ह्या घरात करताना माका घडभर पाणी आणून देवता नाही. आता दिवा जाते मी बसते ऐकला मरण.
काय या? जागा बघून तरी बसायचा.
मी याला घरी झोपला तर आता काय माहित?
तुमचे कपडे धुवून धुवून माझा कमरेचा बिरडा झाला म्हणून पडलेलो.
अगो, बॉम्ब मारतोय, गेलं असतंय, दारू कर.
आणि खंय जातलो? घरातच जातो.
काय खरा दिसत नाही.
काय दिसता नाही घरात?
त्याच्या तरी माईकडे पानाचे स्वतःचे मारून.
होय, होय. अरे, ह्याचा काय? ह्याचा काय दिसता?
ह्या नवीन का नाही या?
कोणता मूत आणला?
काय?
मूत दिसता.
तुका मुत दिसत ऐकलं?
मग?
अबं, ही कित्याक घेतोय पाणी आपलं माझा धंदो. ऐकलं, कपडे लावून लावून धुतोय आणि भरभर घेतोय.
बरा वाटता.
बरा, बरा वाटतं.
आता हे मातीतलं सगळं पत्तर एकटी करून झालो.
अगो, पत्ते नाही सगळं करून हे बघ.
काय का?
तू माझ्या ह्या सोन्यावर जायचं नाही.
होय, होय. सोन्यावर जायचं. जीवाची वाट लावताय ना. दाटी पाटला ठेवला. नादी लागून वाट लावून टाकला जीवाची.
अगो, मी कोणाच्या नादीक लागणारो नाही.
हो.
माझो मी.
होय होय होय.
आणि माका सांगतो, ह्या वाट्यान पत्याला आणलो, पत्याला खरबराक लागलो, 5-50 कुत्रो अंगार इलो, पुढे येणार ना.
हा. हो. येतालो. होतो तावा बिवा काय मा?
काय सांगतो लोक कुत्र्यान बघल्यान पाटल्या वाटी बघ.
तो वासातच पळाले आता तुमच्या वास काय अंगात वास काय बोलता आणि काय सांगता?
बाबा तुका
वास किती अंगात येता बघा. 15 दिवस नाव नाही का?
मला सांगा नको.
काय का?
तुझी लाज जाते मी, कारण किती
अहो झाली का रात आमची काय रवली आम्ही?
तो खाऊन खाऊन तुम्ही यासारख्या घरात बसत.
हो. आणि तुम्ही काय नाही खाणार?
तू काय करतो?
काय करताला म्हणजे?
काय खाऊ करतो नका तू?
हो.
माझ्या पैशाची मी या खाते खाणायचं ना.
आता बघा काय झालं आता, लाव घालता तोंडातून. हो, कधी कुटुंब जायचं या सांगितलं नाही. हो.
कुटुंब पिटूक जाणार मी ऐकलं.
नाही कुटुंब जायचा. लोक बघा कसे गुटा गुटकार गटकार कुटुंब करतो.
ह्या घेतल्यापासून माका मरण नाही.
होय होय, अगदी तराने येतं ना.
ऐकलं? आणि जर ह्या घेवता बंद केलं मरण जातलं.
का वाट लागली? होय, असे किती मेले आई त्याला जीवनाची वाट लागली या.
हा या कसला माहिता?
कसला आता?
या पेट्टा पेट्टा आवाज जास्त कशी पेट काढेल तुला पेट सक्को भाऊ आहे तुलो
होय होय, पेटता पेटता. तुमचा काय पेटता आता बघा. हो. सबको का मी काय बोलतोय असं आहे काय?
तुलाच बस
हो, सावकाश सावकाश का
अंगावर यायचं नाही.
मी तुला भय असं का बायला आता दिसता नाही का बघा.
तुका काय वाटलं हो?
काय वाटलं म्हणजे?
एवढा बोलता होईल का वाटतं काय तुनू तुनू करतास म्हणून नाकार मारून नाही मुटको खाली तर
हो, तुमचा हो, मी काय आता गैर समजलो.
म्हणजे कोण तू?
कोण तू म्हणजे?
कोण याला तुका कोण करी नाही.
हो, सगळ्या मडकर बडवा काय चेडू असं सगळ्या मडवर करायचा.
कोणता? त्यांनी सत्यानाश माझं केलं,
हो, सत्यानाश का बाबाई माझ्या सत्यानाश केली यार.
त्यांनीच माझा सत्यानाश कसं केलं?
हो, मी तुमच्या बरोबर लगीन करून सत्यानाश माझा झालो. तेव्हा त्यांनी सांगल्या तुमच्या बाबांनी काय झालं, मुडिये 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 सगळे असं.
अगो ते बाबाच्या मुली आणि माझ्या त्याच्यावर मुली आहे तुका समाजणाऱ्याने ऐकलं.
हो, आणि पण नंतर लोकांचे होते ते
तो बाबाच्या पैशात माझ्या मुली आहे.
हो, घराच्या पाठून जाऊ लागले.
तुझ्या बापसान काय सांगल्या?
काय सांगल्या?
माझा पर असा, माझा पर तसा.
हो, मी तसाच होत, नक्षत्रासारख्या होत्या. आता म्हातारा झालंय म्हणून.
गेल्या 2.5 वर्ष लग्न झाली, पाटो नाही ह्या देवा मी त्या देवा.
हो, पण या झाला ना, या झाला तरी ना, लोकांचं काहीच नसतं त्याचा काय.
एकान काय होत ना नाही त्याका नाही तुका माहित नाही.
मग
ऐकलं देव असो ज्याचा त्याका मग त्याचा नाही त्या.
मी सगळा बरा केलोय, देवाचा काय वाईट केलंय ना म्हणून माझा सगळा बरा असा, पण तुझ्याची वाट लावून टाकलं जीवनाची माझ्या.
अगो कोलाक वाटत नाही वाटत तू गप राहतो.
काय करताला?
काय वाटतं गो तुका?
मी सांगायला ठेवतो, ऐका काय करू नको.
कोण केलं का मी सुरुवात केलं?
मग
तुका काय वाटतं मग माझ्या काही जायचं नाही.
माझ्या पण ऐका, मी तुका सांगतो.
माका सगळ्यांचा करून घालू तू.
काय घालू काय घालू, इतक्या घातलं तुमका.
हा काय घातलं?
मग बरा सगळा घातलं, मासे घातलं, मटण घातलं.
काय घातलं?
हो,
भात घातली लक्षात नाही.
वर पिठी बाजू लोकांना काय सांगा नको. हो. हळू तरी बोला.
आवाज मारून द्या फटकन काय म्हटलं ऐकलं का?
लोक ऐकतात.
आवाज करायचो नाही.
हो, आवाज करायचा नाही. कोणाक सांगतात तुम्ही? तुम्ही ना माका लय ह्या दाखवतात. याका धरून दे.
जेवण.
होय, जेवा बघूया. नको तो व्हिडिओ काढता.
काय वाटला घेतलंय म्हणून अंगावर चढली किती घेतलं ना, मग काय वाटतं तुका?
काय वाटला म्हणजे?
काय वाटतं तुका?
आई, अहो बाबा, बाबा, अहो, अहो बाबा, बाबा,
करतो
अहो बाबा, अहो बाबा उठा. मी आहे,
तू आहे होय.
मी रमा. अहो तुमची कन्या रमा.
माका कुठं झोपला कोण?
बाबा उठा म्हणते. काय
कोण मी बसलेलोय.
नाही ते बरोबर आहे. अहो बाबा उठा, सावकाश सावकाश. काय काय म्हणावं बाबा तुम्हाला? सावकाश हा.
माका काय म्हणतो, सगळी उतारली, सगळी उतारली, मुली कसवली.
काय मला काय माहिती? आधी उठा तरी बाबा, सावकाश सावकाश. काय म्हणावं बाबा तुम्हाला? काय अवस्था आहे, काय अवस्था झाली
काय वाटतं तुका?
अहो थांबा. अगं अगं तू हिला केव्हा?
आई.
हा
आई काय आहे?
तू पण हिला केव्हा?
आई मला सांग, तू बाबांना मारतेस
हा नाही, कोणी सांगले?
होय, काय ह्या माका मारताला घुमाव घुमाव घुमाव.
काय?
मी हागा उभे होतोय. नको का काहीतरी सांगा नको.
आई, आई मी माझ्या नेत्राने पाहिलंय, माझ्या बाबांना तू मारतेस.
मी पडलोय म्हणून काय का नाही गो.
मला सांग आई,
तुझा काहीतरी नेत्र तुझे बरे नसतले.
काय म्हणजे माझं चुकलंय की काय बाबा?
हो, मग मी नसतो, बाबा खाली होता, मी हरी उभे नाही होतोय.
माका सांग बरं, तू बघलस का काय?
हा? बाबा जे मी पाहिलंय ना ते आतापर्यंत असं केव्हा कोणाच्या जीवनात घडू नये.
मी सांगतोय तू काय बघलस का?
तू काय बघलं? मी काय करू नका बघतो काय काय का?
आई, आई मला सांग, तू बाबांना बोलतेस, बाबांचं काय चुकलंय?
मग तोंडात कोणतरी बोलताना ते सांगतात मारतोय म्हणून. मारलंय हात बघ माझ्या, बघ कसे मारलेले दिसत.
बरा पकडे, तू बघलस का काय?
नाही ते बरोबर आहे. काय मी जे पाहिलंय ना काय?
मी सांगतोय बाबा मुली आहे वर.
काय?
बघलं
काय तरी सांगतो होय लोकांका काहीतरी
ती मुली होत याव वर होती.
अहो बाबा तेच म्हणते मी, पण याच्यामुळे कारण आपण आहात.
लागता या माणसा. हो
मी
तुम्ही मद्रप्राशन करताय, त्यामुळं तुमचं दोघांचं भांडण होतं आणि दोघांचं भांडण असल्यामुळं साऱ्या माझ्या मैत्रिणी, सारे माझे मित्र मला असते तुमच्या दोघांचं.
बघलं तुका मी
हा
तुमच्यामुळे. हो आणि सोन्यामुळे वाट लागली आता
सांगवतोय, मी घेतले
अहो गप्प राहा.
चडवा. काय गप्प रावताला?
आता मात्र आई माझ्या मनाने ठरवलंय, तुम्ही जर या घरात जर भांडण करीत असाल ना तर मात्र या घरात मी एक क्षण मात्र राहणार नाही.
काय गो चडवा असा करू नको. काय सांग
खरं सांगते मी. आई का भांडताय, कशाकरिता?
नाही तो ह्या माणूस घेऊन येता आणि नको ता बोलता माका.
आई आम्ही स्त्री आहोत, आपल्या बाबांना समजून घेणं हा मा स्त्रियांचा भेद आहे.
बरोबर.
आणि असं असताना आई बाबांना समजून घेणं आपलं कर्तव्य नाही का?
होय ग, पण तो काय सांगतलं लोक काय नुसतं बक्षीस तेव्हा बाटल्या हे काय घेऊन येतात.
अगं घेताय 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 काय करतो?
नाही तर काय वाट बघ, 15 दिवस लावून असा तो माणूस.
नाही. अहो भांडू नका. आता मात्र माय कंटाळले मी.
काय करतो?
खरंच एकच करणार आहे मी.
काय करतो? काय
तुम्हाला बालपणापासून सांगते, मदिरा घेऊ नका, मदिरा घेऊ नका, पण तुम्ही बंद करत नाही. पण या कारणानं मी माझ्या मनाने ठरवले, या घरात एक क्षण मी राहणार नाही.
काय ठरवलं? वाटतंय ना, वाटतंय ना.
काय वाटत नाही?
जाऊ.
आवाज करायचो नाही.
तू बाकी काय बोलणार? चडवा सांगता घराच्या बाहेर जा.
वाटत घेऊची सोडून दे. तू वाटेक लागला वाट नाही जा खैता जा.
हो ना?
होय होय होय, माझा चडू आता.
बाबा विचार करा, बाबा विचार करा म्हणते.
मग चडवा ह्याच्या नादी काय लागतं? तो बापूस धडलाय पिसावलो.
नाही, तुम्ही या घरात भांडणं करताय.
दोघांनी जा. माझा एकट्याचा काय तर किमेच नको घरात.
होय होय, तुमचा एकट्याचा आणि माझा काय डाया?
या टोलक्याच्या घरात नको.
हो
नाही, आता नाही मी कपडणार, मी जाणार मी,
पटवा गेल्या माझा संसार.
नको गो.
मी जाणार आहे. नाही बाबा, तुमचं माझं नातं संपलं तरी चालेल, तुमच्या पोटी मी जन्माला आली नाही.
काय पडतं?
चलो खरोखर
त्या बापियामुळे सगळं सत्यानाश झालो माहिती आहे.
खरोखर सांगतो.
खरंच नाही, या घरात मी नाही राहणार आहे.
हा बरोबर आहे.
मला नाही राहायचं आहे मला.
माझ्या कंटाळा तुझ्या जात जाऊ नको, मी सांगतोय.
बाबा, बालपणापासून तुम्हाला सांगितलं मी, मदिरा घेऊ नका.
अगो
तुम्ही मदिरा बंद करत नाही, त्यामुळं या घरात मी नाही राहणार.
बरं, माझा आहे, माझा आहे.
कंटाळले आहे मी बाबा. काय
पावसान भिजल्यान काय आणि बापसान बोललो काय याच माझ्या रागान तुझ्या जात म्हणजे मी दारू खाताय म्हणून.
हा, बरोबर आहे. हा, म्हणूनच मी जाते.
खरोखर सांगतोय, आजपासून दारू सोडून देतो.
काय सांगतास काय?
बाबा, बाबा नेहमी,
होय. सूर्य उगावला हो.
बाबा तुम्ही नेहमी सांगताय, काय सांगताय माहितीये काय? आज मदिरा मी घेणार, उद्याचा दिवस आला तर मदिरा मी घेणार नाही. पण हे रोजचं तुमचं असंच आहे. मला हे खात्री पटत नाही, हे विश्वास नाही तुमच्या शब्दावर.
म्हणजे म्हणजे खरं सांगा बाबा, खरं सांगा बाबा, तुमच्या सगळे हात ठेवून सांगतोय.
काय खरा या डोक्यात यांचा. आज सांगते नाही, उद्या तुका परत सांगतो.
माका बा खरा वाटता नाही.
आजपासून दारू सोडून देतो.
टकल्यार गेला पायाला उचलून घे.
काय बाबा
तुमका नाही बोललो.
तुझी शपथ मी घेऊन नाही, तू मेलास तरी नाही.
हो.
बाबा काय म्हणताय तुम्ही?
तुला सगळे आज जाऊन सांगतोय, आजपासून दारू सोडून देतो नाही, पण मी सांगायचं काम तुम्ही करू.
बाबा, माझ्या मस्तकी हात ठेवून तुम्ही सांगताय, आजच्या दिनापासून आजपासून मदिरा प्राशन करणार नाही आणि मदिरा असेल तरी सुद्धा मी पाहणार नाही. बाबा, माझ्या डोकी मस्तकी हात ठेवून तुम्ही सांगताय म्हणजे बाबा मला खात्री पडली.
खरोखर सांगतोय बरा.
बाबा, खरंच मी आनंदी झाली. बाबा,
मी आणि लोकांना खरं सांगतोय,
समाधान झाली बाबा.
काय बोलतो? उद्या चालू करते.
हेच मी पाहत होते हो.
खरोखर खरा सांगतोय.
हो.
बाबा, हेच पाहत होते मी. मदिरा केव्हा मी बंद करणार? आजचा दिवस आहे तो बाबा.
खरोखर पण मी सांगले त्याचा माझा काम तुम्ही करू पाया.
काय
हे कपडे सगळे घेऊन हा
नाही बाबा, ते मात्र जमणार नाही. आतापर्यंत मी केव्हा असं काय नाही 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 बाबा, अहो बाबा,
त्या जमत नाही परत सुरुवात.
बाबा काय सांगलं
नाही बाबा,
या जास्त
अहो
माझं ऐकत नाही तर मी परत सुरुवात करतो.
बाबा, वाटेल ते सांगा, मी काम.
माका माहितीच होता.
हो ना, मी सोडलं हे बघ, हे सगळे कपडे घेऊन जा आणि माझ्याकडे परत घेऊन यायचे धुवून.
हो नक्कीच. हा हा
सगळ्या राजवाड्यात जाऊन त्यांचे घेतले, तुझ्याकडे येऊ नको.
बरोबर आहे बाबा. आपलं
तुझा हात उचलला तर पाय उचलत नाही.
मला ज्ञात आहे, आमचा व्यवसाय आहे. राज दरबारात जावं, वस्त्र घेऊन यावे, स्वच्छ धुवावे आणि तुळशी राज दरबारात घेऊन जावे, आमचा व्यवसाय आहे.
होय ना?
असं असताना स्वच्छ मी धुईन, तुमच्यापाशी देईन.
अरे
येते मी. आई, येते मी. आई येते.
होय होय
आई येते. आता मात्र आनंदी झाले मी खरंच, कारण आमच्या घरात असं वातावरण आनंदित राहावं.
होय ना, चांगले
बाबा, आई,
होय होय. सर्व माझा विश्वास काय आहे? होय होय.
माझा विसर.